खासदाराला गोळ्या घालण्याची भाषा खूपच गंभीर, सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केली चिंता. एका खासदाराला गोळ्या घालण्याची भाषा केली जात असेल तर खूप गंभीर असल्याचे विद्यमान खासदार आणि लोकसभेचे उमेदवार सुजय विखे पाटील यांनी म्हटले आहे. सुजय विखे नवी मुंबईत बोलत होते. याबाबत भाजप पक्षाच्या वतीने पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दिली जाईल. त्याचप्रमाणे निवडणूक आयोगाकडेही आम्ही तक्रार करणार आहोत, असे विखे यांनी म्हटले आहे. मी घरातला एकुलता एक आहे. मला घरातल्या सर्वांचे फोन आले. सर्वांना चिंता वाटली. मात्र तरीही मी या ठिकाणी सभेला आलो, असे विखे पाटील यांनी सांगितले.
नाही, 100% माझ्या माझ्या बहिणीचा फोन आला, माझ्या बायकोचा फोन आला, माझे तपास मला कुठे काय विचारायला लागले. आमचं पूर्ण कुटुंब घाबरले. अशा प्रकारे आजपर्यंत नगर जिल्ह्यामध्ये कधी राजकारण झालं नाही, आजपर्यंत झालं नाही की डायरेक्ट खासदाराला, सिटिंग खासदाराला जर गोळ्या घालण्याच्या धमक्या होत असतील तर मग सर्वसामान्य जनतेने काय अपेक्षा धरावी? आणि म्हणून याचा सोक्षमोक्ष लागणार. आमच्या परिवाराचं सगळेजण आमचं बोलणं झालंय आणि म्हणून आज सभेमध्ये येऊन जरी धमकी आली असेल तरी एवढ्या सभेमध्ये मिरवणुकीमध्ये मी सामील झालो, कारण की जनता माझ्या बरोबर आहे आणि म्हणून मी या विषयाला अजिबात घाबरत नाही.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.